नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत धुळे म्हैस बाजारामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी प्रॉपर दावणी असतात आणि पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटीच्या मुर्रा जातीच्या वाघिणी विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. आजच्या आपल्या दावणीमध्ये मित्रांनो आता बारा म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी ही हरियाणाची खरेदी आणि एकदम जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. बाकी यामध्ये मित्रांनो अं, चार चार पाच पाच दिवसाच्या त्या, अं, गाभण आहेत. बाकी जनलेल्या पण या ठिकाणी दुधाला कमीत कमी चौदा पंधरा लिटर दुधाच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना या क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. क्वालिटी पाहू शकता आपण म्हशींची, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. चांगल्या दुधाच्या म्हशी तुम्हाला बाजारामध्ये खरेदी करायची असेल तर असं नाही बाजार अं, मंगळवारी असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी आपण चॅनलच्या माध्यमातून खरेदी करून देऊ.
हरियाणा माल हरियाणा.
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, क्वालिटी एक नंबर आहे. आपल्याला दोघा टाइमला चेक करून देतील ते. हे पहा, अंगाची साड्याची बोली असणार आहे मित्रांनो. ही पण पाहू शकता आपण बाजूला म्हशीची क्वालिटी पाहू शकता आपण. एक नंबर दुधाच्या वाघिणीत मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या आहेत मुर्रा जातीच्या म्हशीत मित्रांनो. अशाच क्वालिटीच्या म्हशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही या ठिकाणी धुळे मार्केटमध्ये येऊन चांगल्या क्वालिटीच्या आपल्या म्हशी खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी दाखवा शेतकरी बांधवांना. एक नंबर दुधाच्यात, एक नंबर दुधाच्यात मित्रांनो. हे पण पाहू शकता बाजूला. हे पहा, पूर्ण दावण म्हणजे आता अं, आपल्या दावणीमध्ये कमीत कमी बारा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कितना दूध दोगे- देंगे दोनों टाइम का अंदाज?
बारह तेरह तेरह बारह बारह.
बारा तेरा लिटर दुधाच्या म्हशी मित्रांनो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दावण असते. ज्या पण शेतकरी बांधवांना टॉप क्वालिटीच्या मुर्रा जातीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर आपण नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो, चांगल्या दुधात आहेत. कमीत कमी तेरा ते चौदा लिटर दुधाच्या या ठिकाणी म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि आठ दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल मित्रांनो. ही पाहू शकता आपण, इकडे पण पहा, संपूर्ण म्हशी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय.
चौदा घंटा दूध असतो.
हे चौदा देंगे दोनों टाइम काय? बरोबर.
चालू है फिलहाल.
कमीत कमी दुसऱ्या तिसऱ्या वेताला या ठिकाणी
चालू है फिलहाल में चौदह चालू है
चालू है क्या? जनी हुई है?
म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
चौदह जनी हुई है, बारह की
हे पहा, इकडे पण पहा,
चौदा चालू है.
बारह जनी हुई है।
पाहू शकता आपण या ठिकाणी.
एक एक गावन है.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी या बाजारामध्ये खरेदीसाठी येत असतात आणि आपण शेतकरी बांधवांना एकदम क्वालिटीचा माल खरेदी करून देतो. शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपल्याला रिसर पावती वगैरे बनवून आणि आधे दिवस पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच कस्टमर या ठिकाणी ऑल महाराष्ट्राच्या बाहेरून पण मिळतात. आता मागे आपण अं, हैदराबादचं, कर्नाटकाचं आणि परत तमिळचं या ठिकाणी कस्टमर येत असतात मित्रांनो. त्यांना आपण रिसर पावती वगैरे बनवून देतो. शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. पाहू शकता आपण गोट्यामध्ये किती म्हशी उपलब्ध आहेत. चोवीस घंटे दावण असते, आपल्याला दोन देतील, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. म्हशींची क्वालिटी चांगली, तेरा चौदा लिटर दुधाच्या म्हशी असतात मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे या ठिकाणी बाजारामध्ये. तर आपण ज्या शेतकरी बांधवांना जर म्हशी खरेदी करायची असेल अशा क्वालिटीच्या तर माझं नाव विकी पाटील, माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सदोतीस त्रेसष्ट एकसष्ट झिरो माझा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. तसं आपण स्क्रीनवर आपण नंबर टाकलेला असतो. ज्या आपण शेतकरी बांधवांना एकदम जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.